नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी Sujan Sangopan या चॅनलवर आपण लहान मुलांना देता येतील आणि मुलं खूप आवडीने खातील अशा काही पौष्टिक चवदार रेसिपीज पाहिलेल्या आहेत आणि त्याचे फायदे जाणून वाढण्यासाठी, उत्तम शारीरिक बौद्धिक वाढीसाठी तसेच बाळाला तंदुरुस्त बनवण्यासाठी, निरोगी बनवण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. आज आपण लहान मुलांची भूक वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी तसेच थंडीमध्ये शरीरात उष्णता निर्माण ठेवण्यासाठी, सर्दी कफ कमी करण्यासाठी चविष्ट आणि पौष्टिक असे पाच भाजीचे सूप पाहणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायलाही विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. नवीन नवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईकही करा. चला तर मग आपण रेसिपीजला सुरुवात करूया. पहिलं सूप आहे मिक्स भाज्यांचं सूप. त्यासाठी काही भाज्या घेतलेल्या आहेत. मी घेतलेला आहे पत्ताकोबी, फ्लावर, भोपळा, ढोबळी मिरची, त्यानंतर मी काही वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, थोडासा कांदा आणि मी घेतलेला आहे पालक. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गाजर, बटाटाही घालू शकता. आता मी पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी थोडासा खडा मसाला घालणार आहे. मी घेतलेले आहेत 5 ते 7 मिरे, 2 लवंगा, दालचिनीचे तुकडे आणि 2 तमालपत्र आणि कांदा त्याच्यावरती परतून घेऊन मी आता एक एक करून सगळ्या भाज्या याच्यामध्ये घालून घेणार आहे. ह्या सूपमधून भरपूर प्रकारच्या भाज्या मुलांच्या पोटामध्ये जातात. भाज्या ह्या भरपूर व्हिटॅमिन, मिनरल्सचा खूप चांगला स्रोत असतो हे आपल्याला माहीत आहे. भाज्यांमध्ये फायबर खूप चांगल्या प्रमाणात असतं, त्यामुळे बद्धकोष्ठताही कमी होते. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून 10 ते 15 मिनिटात मी ह्या भाज्या व्यवस्थित शिजवून घेते आणि थोड्याशा थंड करून आपण ह्या मिक्सर जारला वाटून घेऊया. अगदी छान याची पेस्ट तयार होते. पेस्ट तयार झाल्यानंतर आपण ही गाळून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही मसाला किंवा छोटे छोटे राहिलेले तुकडे सूप पिताना मध्ये येणार नाहीत. आता हे व्यवस्थित गाळून झाल्यानंतर आपण हे सूप गरम करून आपल्याला बाळाला सर्व करू शकता. चवीला अगदी उत्तम लागतं. 1 वर्षाच्या आतील बाळाला म्हणजे 9 महिन्यापासूनच्या बाळाला तुम्ही हे देऊ शकता, पण 9 महिन्याच्या बाळाला देताना त्यामध्ये मीठ घालू नका. भाज्यांमध्ये क्षारांचं प्रमाण असतं, त्यामुळे याची चव खूप छान लागते. बिना मिठाच्याही हे सूप अगदी छान लागतं. 1 वर्षाच्या वरील बाळ असेल तर तुम्ही मीठ घालून हे सर्व करू शकता. दुसरं सूप आहे गाजर सूप. त्यासाठी मी पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घालून घेते आणि तेलावरती मी कांदा परतून घेणार आहे. कांदा परतत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काही खडा मसाला घालून घेऊया. त्यासाठी मी घेतलेले आहेत तमालपत्राची 2 पानं, 5 ते 7 मिरी आणि 2 दालचिनीचे तुकडे. या मसाल्यांमुळे या सूपला एक छान फ्लेवर येतो, चव अगदी उत्तम लागते आणि मुलंही ते आवडीने खायला मदत होते. अगदी चटपटीत खमंग असं हे सूप लागतं आणि भरपूर प्रमाणात भाजी यामधून बाळाच्या पोटामध्ये जाते, त्यामुळे मुलांना असे सूप थंडीच्या दिवसात तर आवर्जून करून द्या.
त्यानंतर मी याच्यामध्ये गाजराचे तुकडे करून घेतलेले घालते आणि मीठ घालून मी हे वाफवून घेणार आहे. हे जर तुम्ही 1 वर्षाच्या आतील बाळाला देणार असाल तर त्यामध्ये मीठ घालू नका. असंही भाज्यांमध्ये गाजरामध्ये क्षारांचं आणि साखरेचं प्रमाण असतं, त्यामुळे याला चव छान लागते आणि बिना मिठाचंही हे सूप छान लागतं. 9 महिन्याच्या मुलांपासून तुम्ही हे सूप लहान मुलांना देऊ शकता. आता हे सूप व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर, भाजी व्यवस्थित शिजवून झाल्यानंतर मी हे मिक्सर जारला वाटून घेते. आपण पाहू शकतो किती छान याची पेस्ट तयार होते आणि त्यानंतर मी गाळणीतून हे गाळून घेते आणि हे सूप कोमट करून तुम्ही लहान मुलांना सर्व करू शकता. माझ्या मुलाला हे वेगवेगळ्या प्रकारचे सूप खूप आवडतात. हिवाळ्यामध्ये तो, थंडीच्या दिवसांमध्ये तो नियमित हे सूप पितो. सूप पिल्यामुळे लहान मुलांना सर्दी कफाचा त्रासही कमी होतो. शिवाय भरपूर साऱ्या भाज्या पोटामध्ये जातात, त्यामुळे लहान मुलांची भूक वाढायला मदत होते, पचन सुधारण्यासाठी मदत होते, बद्धकोष्ठता यामुळे खूप कमी होते. तसेच हा खूप ऊर्जा आणि उष्णता निर्माण करण्यासाठी सूप हा खूप चांगला पर्याय आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे वेगवेगळे सूप करून तुम्ही मुलांना देऊ शकता. अगदी छान रंगाचं गाजर सूप तयार होतं, तुम्ही मुलांना देऊ शकता. तिसरं सूप आहे tomato soup. या ठिकाणी मी काय करते, दररोज आपण जो डाळ भाताचा कुकर लावतो त्यामध्येच एका वाटीमध्ये हे 2 टोमॅटो मी शिजवून घेतलेले आहेत. याच्यामध्ये मी कुठलंही पाणी घातलं नव्हतं, पण टोमॅटो शिजल्यानंतर त्यातलं पाणी बाहेर येऊन हे छान याची मऊ होतात टोमॅटो. आता हे टोमॅटो मी मिक्सर जारमध्ये घातलेले आहेत. त्यामध्ये मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि सूपला एक थिक कन्सिस्टन्सी येण्यासाठी मी त्याच्यामध्ये चमचाभर गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. आपण पाहू शकता छान याची पेस्ट तयार झालेली आहे. कॉर्नफ्लॉवर घालण्याऐवजी गव्हाचं पीठ घातलं तर सूपला एक छान चवही येते आणि हवा तसा घट्टसरपणाही येतो. टोमॅटोचं सूप थोडंसं पातळ होतं, त्यामुळे ते मुलांना व्यवस्थित पिता येत नाही. तर असं थोडंसं घट्टसरपणा येण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि हे जर घातलं तर खूप छान चव येते. आता आपण पाहू शकतो त्याला छान कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता आपण हे थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे तो त्याला आणखीन दाटसरपणा येईल आणि याच्यामधलं गव्हाचं पीठही व्यवस्थित शिजून निघेल. आता याच्यामध्ये मी चवीसाठी थोडीशी साखर आणि मीठ घालते आहे. बाळ जर 1 वर्षाच्या आतील असेल तर त्याच्यासाठी साखर आणि मीठ न घालता थोडंसं गूळ घाला, म्हणजे टोमॅटोचा आंबटपणा कमी होईल आणि मुलं ते आवडीनेही खातील. त्यानंतर मी याच्यामध्ये मिरपूड घालून घेते. सूपमध्ये मिरपूड घालायलाच हवी, म्हणजे त्याला एक छान फ्लेवर येतो. मस्त असं हे सूप तयार झालेलं आहे. आपण पाहू शकतोय त्याला थोडासा घट्टसरपणाही आलेला आहे आणि रंग तर अगदी उत्तम आहे. लहान मुलांना टोमॅटो खूप पौष्टिक राहतो, तर अशा पद्धतीचं टोमॅटोचं सूप तुम्ही लहान मुलांना नक्की करून द्या. लहान मुलंही आवडीने खातील, शिवाय याला रंग खूप छान येतो, त्यामुळे रंगीत रंगीत पदार्थ खायला मुलांना आवडतं, तर मुलं हे सूप खूप आवडीने पितील.
त्यानंतर चौथ्या प्रकारचं सूप आहे दुधी भोपळ्याचं सूप. या ठिकाणी मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, तो मी स्वच्छ धुवून त्याचं वरचं साल काढून घेते. दुधी भोपळा हा iron, calcium, phosphorus, vitamin B, protein, minerals, फायबरचा खूप चांगला स्रोत असतो. आता मी याचे तुकडे करून घेणार आहे छोटे छोटे आणि सूप तयार करण्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडासा खडा मसाला घालते. त्यासाठी मी घेतलेला आहे तमालपत्र, दालचिनी आणि मिरी, अगदी थोड्या प्रमाणात घ्या आणि त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण आणि कांदा घालून तो परतून घेते. आपल्याला लसूण आणि कांदा अगदी लालसर नाही होऊ द्यायचा, थोडासा मऊ झाला की आपण त्याच्यामध्ये दुधी भोपळ्याचे तुकडे घालून घेऊया, थोडंसं मीठ घालूया आणि पाणी घालून हे 10 मिनिटात शिजवून घेऊया. 10 मिनिटामध्ये ह्या भाज्या व्यवस्थित शिजल्या जातात. थोड्याशा थंड झाल्यानंतर आपण ह्या मिक्सरला वाटून घेऊया. शक्यतो लहान मुलं दुधी भोपळा खाणं टाळतात, तर अशा वेळी मुलांना दुधी भोपळ्याचं सूप जर तुम्ही करून दिलं तर मुलांना ते खाल्ल्यानंतर कळणारही नाही की हा पदार्थ भोपळ्यापासून तयार केलेला होता. इतकी अप्रतिम चव या सूपला येते, खूप चविष्ट लागतं, याचा वास खूप छान येतो आणि याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड केलेले आहेत त्यामुळे त्या मसाल्यांचा फ्लेवरही या सूपला खूप छान येतो. अगदी चविष्ट असं हे दुधी भोपळ्याचं सूप झटपट तयार होतं, मुलांना ते कळणारही नाही. इथपर्यंत मुलं ते पोटभरीने खातात. त्यामुळे जी मुलं दुधी भोपळा खात नाहीत त्या मुलांना अशा पद्धतीने जर तुम्ही दिलं तर मुलं ते सूप खूप आवडीने खातील. तर असं दुधी भोपळ्याचं सूप घरी नक्की तयार करून पहा. पाचवा आहे palak soup. palak soup बनवण्यासाठी मी पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेते. त्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडासा खडा मसाला घातलेला आहे, तमालपत्र, दालचिनी आणि मिरी. या मसाल्यांना एक वेगळा वास असतो, अगदी छान वास येतो आणि चवीलाही ते गोड असतं दालचिनी, त्यामुळे त्याला एक छान चव येते. तमालपत्राची याला एक छान चव येते, त्यामुळे हे पदार्थ याच्यामध्ये घातले सूपमध्ये तर त्याची पौष्टिकताही वाढते. आता याच्यामध्ये आपण कांदा परतून घेऊन बारीक चिरलेला, धुवून चिरलेला पालक घालून घेते आणि तो पालक अगदी 5 मिनिटात शिजला जातो. शिजल्यानंतर थोडासा थंड करून आपण तो मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. सूपला एक थोडीशी कन्सिस्टन्सी येण्यासाठी मी त्याच्यामध्ये एक चमचाभर गव्हाचं पीठ घालते. कॉर्नफ्लोअर घालण्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ घालणं कधीही उत्तम, त्यामुळे चवीत कुठलाही बदल होत नाही. आता हे सूप मी गव्हाचं पीठ शिजेपर्यंत अगदी 5 ते 7 मिनिट थोडंसं शिजवून घेणार आहे आणि असं सूप तुम्ही बाळाला नक्की सर्व करा. चवीला अगदी उत्तम लागतं. पालक हा भरपूर पौष्टिक असतो, आयर्नचा सगळ्यात चांगला स्रोत आहे, त्यामुळे मुलांना अशा प्रकारचे वेगवेगळे सूप तयार करून द्या. मिक्स भाजीचं सूप, त्यानंतर गाजरापासून बनवलेलं सूप, तर टोमॅटोचं सूप, palak soup आणि दुधी भोपळ्याचं सूप अप्रतिम लागतात. मुलं ज्या ज्या भाज्या खात नाहीत त्या सगळ्या भाज्या आपण सूपमध्ये घालून मुलांना देऊ शकतो. थंडीमध्ये आवर्जून मुलांना असे सूप द्या. शरीरात उष्णता आणि ऊर्जा निर्माण करण्यासाठी, सर्दी कफापासून संरक्षण करण्यासाठी किंवा सर्दी कफ झाला असेल तर लवकर कमी करण्यासाठी हे सूप खूप उपयुक्त ठरतात. sujansangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात लहान मुलांची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणात आईची कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, लहान मुलांचे खेळ कसे घ्यावे याबद्दल भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ या चॅनलवरती आपण पाहू शकता. त्यामुळे उपयुक्त व्हिडिओ नवनवीन पॅरेंट्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या महत्त्वपूर्ण माहितीचा फायदा होईल. तसेच तुम्ही देखील हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओलाही नक्की लाईक करा. Thank you.